जे असतील, जे पूर्ण झाले असेल त्यांनी ते घंटा बांधून गेले. थोड्या बांधणी चालू इथं, त्यांना इग्नोर करा बहीण भावाच्या.
क्रोसन.
चॉकलेट क्रोसॉन आहे बघा हे.
याला प्रशांत मी म्हणता. प्रशांत म्हणता. प्रशांत, याला प्रशांत म्हणता. प्रशांत म्हणता.
तर हा खाऊया टेस्ट. नमस्कार भावांनो, आपला ब्लॉग आता आपण सुरू करतो हाय. आज आज तसं काही स्पेशल नाही, आपण एकांत असं आपल्या रूममध्ये हाय भावांनो. इथंही बघा, आजचा ब्लॉग फक्त me and me, only me and me, कारण की कोणीच नाही. गणेश भाऊ गेले आहे भोसरी, बाकीचे आहे ते फ्लॅटवर, आपण आहे आपल्या पी जीवर आणि आपले रूममेट बिन नाही आहे, ते पण गेले आहे त्यांच्या गावी रक्षाबंधन बनवायला. तर आजचा दिवस आहे रक्षाबंधन भावांनो. आज फक्त मी अँड मीच ब्लॉग आहे फक्त, बास. बघूया एकटापणाचा ब्लॉग कसा असतो तोही चेक करा. हा आपण आपला मिरर, याच्यात तुम्ही खूप सारे आपल्या हे पाहिले असेल तुम्ही रील्स. आणि हा माझा रूम जो की खूप असा खराब झालेला आहे भावांनो. तर आपण याला पण आता सुधरूया थोडंसं, याच्यावर आपण स्ट- काहीतरी करूया. पण मी याला खूप काही करणार होतो, पण म्हणता आपल्याला पंधरा दिवसात पीजी अशी पण सोडायची, तर जाऊ द्या, सोडा. आणि इकडे आहे आपली बाल्कनी. तुम्ही फुल होम टूर, होम टूर नाही रे हेमंत, पीजी टूर. तर ही आहे आपली पीजीची कॉलनी भावांनो. तर असा विषय, इकडच्या साईडला अडकवले सगळे आपले चड्डी बनियान, त्यामुळे मी बॅकग्राऊंड ते काही घेत नाही. तर असा विषय आहे भावांनो. तर आता परत नॉर्मल टोनिंग गेलं बस, जास्त वेळ नाही बोलू शकत तसं. तर आपला ब्लॉग एकांत असा आता बस आंघोळ वगैरे करतो, त्यानंतर बघू काय करायचं. त्यानंतर राखी बांधायला जायचे आपल्याला चुरीकडे, तर राखी वगैरे बांधून घेऊ. त्यानंतर परत येऊन रूमला एकटा भावा, तर एकट्याचा जो ब्लॉग आहे तो तुम्ही पाहणार आहे. तर चलो जाऊया. तर तर तरच्या नानाची टांग येते माझ्या तोंडात फक्त. तर हा बाजूला करा. तर भावांनो बघ, तर भावांनो येतं ते भावांनो आपण असा हा विषय. तर बघूया आज पूर्ण दिवस आपला कसा आहे. सॅटर्डे सुट्टी, एन्जॉय देखते. आत्ता जस्ट नाश्ता करून आलो, गरम गरम असे पीजीचे पराठे दाबून आलो भावांनो मी. तर सॉर्टेड असा विषय. तर चला आंघोळीला जातो, तुम्ही नका येऊ आंघोळीला माझ्यासोबत, मी आंघोळीला आल्यानंतर तुम्हाला भेटतो. चलो भावांनो, मस्त अशी आंघोळ करून आपण रेडी झालोय. तर आता जाऊया चुदीकडे. तो सगळ्यात आधी जाण्याच्या आधी भावांना पहिले हा पसारा आवरू पुरा टोटल काय ते काय नाही, इथं जेवढं आहे इथं तर काय प्रॉब्लेम नाही. हा एवढं करायचा बस. आणि ही गादी इकडे शिफ्ट करून घ्यायची, कारण इथं ती झाल्यानंतर तुझा जागा मोकळा. तर सॉर्टेड असा विषय आहे भावांनो. तर let's go, जाऊया पूर्णपणे आणि आजचा दिवस आपला स्पेंड करू सॉरी. आणि आजचं क्लायमेटही टू गुड झालेलं आहे, कारण की जास्त ऊन नाही, जास्त पाऊस नाही, पाऊस तर नाहीच आहे भावांनो. तर हे बघा, हे बघा पावसाळे ढगं आलेले आहे खूप सारे. तर ते हाय विषय. बाप मागे चड्ड्या बन्यान अडकवले म्हणून तो बॅकग्राऊंड काय घेत नाही. तर चलो बाप्पांचं दर्शन घेऊन घेऊ. हे बघा आणि बाप्पांचं दर्शन झाल्यावर डन, सॉर्टेड. चलो भावानं, सॉर्टेड असं आहे वा. रूम असा क्लीन आवरलेला ना, ग्रेट, एक नंबर पोऱ्या, काही वांधा नाही, सगळं स्वच्छ टाळे होतं, काही वांधा नाही. आता सीन काय होईल, जेव्हा जाणणार येतील ना, तर ते पूर्ण इथून इथून प्रॉपर जाणून देते. इथं सामान राहिलं, इथं सामान राहिलं ना, मग ते काय करतात, तो सामान बाजूला नाही करत, तसंच तसं झाडून घेतात. आणि उद्या येणार नाही ते काही, उद्या आहे संडे, संडेची असते त्यांना सुट्टी, तर ते उद्या काही येणार नाही, त्याच्या आजच क्लीन झाडून. आणि भाई ये क्या हो गया, ये क्या, अभी तो इसने तो एकदम अ, तो क्या बोलते इसे, इसने तो एकदम वो कुछ तो मीमता में डाल दूंगा. तर भावानं आता ऊन होता आणि आता पाऊस यायला लागला. It's very bad. क्या हो गया है, इन्होंने एकदम से वक्त बदल दिया, जज्बात बदल दिया, ऐसा सीन हो गया.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
आता जायचं तुम्हाला चिवदीकडे, चिवदी आपण जाऊया मंदिरात, पण आता अचानक पाऊस सुरू झाला आहे, प्लॅन कॅन्सल. तर it's okay, थोड्या वेळात जाऊ, काही वांधा नाही, काही वांधा नाही भावांनो. आणि एक नंबर असं मी तर काचेच उभे नाही बा, असं मला दिसतंय मी काय बोलतोय भावांनो. तर let's go. तोपर्यंत आता काय करू शकतो आपण, मी एकटा आहे रूमवर, तर मी काय करू शकतो, what I can do. So blog edit करून घेऊ, दुसरं काय नाही. चलो तो जस्ट आत्ता आलो भावांनो मी चुरी तिकडे, आणि मी आणि चुरी चाललो होतो मंदिरात. सो जस्ट मंदिरात जाऊन येऊ, त्यांना आम्ही सेलिब्रेट करू रक्षाबंधन, रक्षाबंधन ओके. <laughs> असं राखी वगैरे बांधू अँड सॉर्टेड. अरे हा मिरर खराब आहे, हाच घेऊ. तर पहिले मंदिरात जाऊ, मंदिरात दर्शन वगैरे करू पूर्ण, आणि त्यानंतर राखी वगैरे बांधू. सॉर्टेड भावांनो, सॉर्टेड. मंदिराच्या आधी आमचा पहिला स्टॉप झाला चहा प्यायला. खूप सारे चायचे शौकीन असतात लोक. हे बघा, हे आमच्या आतमधले आमच्या चिवडी आहे अशी, आणि यांना चहा केव्हा लागतो. आता वाजतोय तुम्हाला सांगू मी साडेबारा, आणि she want to be the drink the chai chai chai. So ऐसा सीन है. सो let's go, जाऊया भाऊ. काय पब्लिक बघा भावांनो, पब्लिक. हे जे मंदिर होतं ना, हे रील्स मध्ये पाहिलं होतं आणि दोन तीन वेळा मॅप मध्ये पण टाकलं, पण आम्हाला पोचवलं त्याने डायरेक्ट बाणेरच्या मंदिरात. पण बघा भावांनो, नशीब नशीब भावांनो नशीब. तर आज येऊन गेलो डायरेक्ट त्या मंदिरात. शिवदिदी टाळतात मुळे असं माहिती होतं बाणेरला प- आम्ही दोनदा माहिती काय मंदिर टाकलं होतं, पण आम्हाला बाणेरला पाठ पाठवून दिलं होतं.
हम्म.
बाणेरला बी एक असं मंदिर आहे झाडाखाली त्या मॉलच्या मागे.
हम्म.
तर आज येऊन गेलो फायनली. सो चला, हे बघा गर्दी बघा, एक तास एक तास लाईन उभं राहून आता आम्ही जस्ट आलोय मंदिराजवळ. खरं जे रील मध्ये पाहिलं होतं खूप सारी गर्दी असते इथे, अशी खरी आहे. आणि हे बघा इकडे फुल सॉर्टेड भावांनो, डन. देखते अभी जाऊन नमस्कार वगैरे करू अँड जाऊया घरी, कारण काय जाऊया रक्षाबंधन सेलिब्रेट. सो आणि इकडचा जो एरिया आहे भावांनो फुल ग्रीनरी आहे.
एक नंबर. ही आहे श्री शनी चालीसा गाई. इकडे पेड़ की तरफ से प्रार्थना आहे. आणि या साईडला बांधल्या खूप साऱ्या अशा घंटा. यांचंही काही जे असतील, जे पूर्ण झाले असेल, त्यांनी ते घंटा बांधून गेले. थोड्या बांधणी चालू इथं, त्यांना इग्नोर करा बहीण भावाच्या. आज रक्षाबंधन आहे तरी. आणि बा फायनली आपण येऊन गेलो जवळ, भावांना जवळ. बोलो जय बजरंग बली की जय, बोलो जय बजरंग बली की जय. आणि एरिया तर खूप सुंदर आहे भावांना, किती बोलू या एरियाविषयी, टू गुड आहे भाई. आणि इथं गाडी बी मस्त आहे बघा. नाही चलो ना आला तर मंदिराजवळ, सगळ्यांचं श्रद्धास्थान इकडे पण आहे. शनी महाराजांचंही मंदिर आहे मध्ये आहे. मध्ये आता थांबा, यांना येऊ द्या दर्शन करून तुम्हाला दाखवतो मी मध्ये कसे मूर्ती वगैरे सगळं. चलो जय बजरंगबली बाबा. आणि मंदिर सगळ्यांना दर्शन घेऊन घ्या इथूनच माझ्या ब्लॉग मधनं हॉटेल. आता आम्ही बी घेतो दर्शन. म्हणलं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला भेटतो. Let's go. आता भेटला आम्हाला थोडंसं प्रोटीन. आम्ही प्रोटीन वगैरे खातो, केळी काय ते केळी वगैरे खातो. आणि आता जाऊया पीजीवर आणि मग करूया रक्षाबंधन, त्यानंतर करूया जेवण आणि बघू त्यानंतर काय करायचं. आता आलो आहे आम्ही कुठेतरी काही खायला, कारण की इलेक्ट्रिकची नाश्ता नव्हता केला. मी गेला होता नाश्ता. तर आता आलोय आम्ही मानकर डोसा, मानकर डोसा म्हणून काहीतरी आहे ते इथं ट्राय करू काय आहे. आणि त्यानंतर जाऊया रूमला. तो असा विषय आहे भावांना आजचा टोटल, बघूया. आता मागवला आम्ही लोणी स्पंज सॉर्टेड असं. पण पाऊस चालू गेला भावांना, आता आम्ही घरी कसं पोचू आम्हालाच माहिती नाही, पण पोचू. भावांना आता आलो तो मानकर डोसा हाऊस. हे बघा, लिटरली तो एक नंबर असा डोसा होतो. आणि जी डोस्यासोबत भेटण्याची चटणी होती ना भाई, जी चव होती ना टू गुड, काही स्वीटनेस प्लस तिखटनेस एव्हरीथिंग होतं. म्हणजे लिटरली डोसा आवडतो, पण जी चटणी होती इथली एक नंबर आहे. आणि जो राईस पण होता ना, वेगळीच चव होती प्रत्येक याच्यात. सॉर्टेड जर यायचं असेल तुम्ही कधी येऊ शकतात कर्वेनगरला मानकर डोसा हाऊस, कर्वेनगर कोथरूड जवळ. मला एरिया एक्झॅक्ट माहिती नाही, पण तिथंच आहे. तर आता जाऊया डायरेक्ट सिरी पिरी पिरी टिरी टिरी आपली गाडी काढू आणि जाऊया पीजीला. चलो. तुझ्या सदा राखी बांधलेली आहे बघा बाई, सॉर्टेड भावांनो, एक नंबर. आता जाऊया आपण फ्लॅटवर, काही कधीच गेलो नाही, तर let's go जाऊया. आज रुपल मॅडम आल्या आमच्या इथं आणि आज आहे रक्षाबंधन. एक दोन आणि मी तीन. आले आमच्या इथं तर रक्षाबंधन. रुमाल घ्या रुमाल. गाईज आता आलो आम्ही इराणी कॅफेला.
फुल सगळेजण ट्राय करू First time काहीतरी वेड वाकडं नवीन. याचं नाव काय आहे? का आलं ते? तू तू तिरामिसू.
तिरा एक ए बघ इकडे इकडे थांब रे, दाखवूनच दे ना भाई.
आणि याचं नाव हे बघ, हे बघ कुठे गेलं हे डेझर्ट डेझर्ट हे तिरामिसू हे.
कुठे गेलं डेझर्ट? डेझर्ट डेझर्ट ए बाई, ए बाई, ये ते तिरामिसू हे. आणि हे इकडे आहे बघा चॉकलेट क्रोसन.
आणि हे काय आहे? चॉकलेट क्रोसॉन आहे बघा हे.
याला प्रशांत मी म्हणता, प्रशांत प्रशांत, याला प्रशांत म्हणता, प्रशांत म्हणता.
तर हा खाऊया टेस्ट. सो जस्ट आता आलो आम्ही फुल ॲटोला गाईज. हा मोबाईल झाला स्विच ऑफ, तो आपण घेतला आता कुशल भाऊंचा मोबाईल. आम्ही खाल्लं आता आता मोमोज वगैरे सगळं खाल्लं आणि आता आले फुल ॲटोला. तर बघू आता इथं खूप वेळेस खाल्लं गेलं आहे, पण First time खाणार आहे आमच्या रुपल मॅडम आणि नचिकेत शिंदे First time आहे आणि कुशल पण. हां भाऊ बी. चलो let's go, जाऊया. आम्ही मस्त इराणी कॅफेला गेलो आणि इराणी कॅफेला गेल्यानंतर गेलो मोमोज खायला बानेरला आणि Balewadi high street, actually Baner Balewadi high street. त्यांना परत पोट भरलं आणि मग गेलो परत आम्ही कुठेतरी शेवगावची कचोरी खायला, त्याच्या पुढेच ते समथिंग बानेरकडे. आणि मग काय परत स्वीट खाऊ, तर आम्ही गेलो फुलाटो खायला. तर काल असा पूर्ण दिवस होता, आलो तेव्हा तर माझा मोबाईल डिस्चार्ज होऊन गेला इराणी कॅफे नंतरच. त्यानंतर शूट केला आहे आपण, तो व्हिडिओ मागू बघा, मला अचानक आठवला. तर हा जो व्हिडिओ याच्या आधी पाहणार होता तो कुशल, तो व्हिडिओ आत्ता मागवला कुशलकडनं आणि तो टाकलेला आधी. तर असा आमचा आजचा ब्लॉग होता रक्षाबंधनचा, पूर्णपणे गेलो फिरलो वगैरे आणि खूप जेव्हा इकडे चालू आहे आपलं ऑफिस वगैरे. तर आज संडे आपलं सपोर्टवाले लोक आपण काय चालू राहतो सोडा विषय. तर पूर्ण असा ब्लॉग आहे. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर असायला सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाची बी डेली ब्लॉग बघायला विसरू नका, तिथेही आपण डेली ब्लॉग आता सुरू केलेले आहे, त्याची काय लिंक बी तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटून जाईल. तो आपल्याला सगळ्या आपल्या इंस्टाला पण फॉलो करून घ्या आणि आपल्या यूट्यूबला बी सबस्क्राईब करून घ्या. तो बाय बाय, जय महाराष्ट्र. चलो.